पुणे विभागीय शालेय तायक्वांदो स्पर्धा 2025 ते 26चे आयोजन दिनांक 1 ऑक्टोबर रोजी आंबेगाव तालुक्यातील लांडेवाडी येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत राहाता तालुका तायक्वांदो असोसिएशनच्या पाच विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. तालुक्यातील चार विद्यार्थिनींनी मिळवलेल्या दोन सुवर्ण व दोन कांस्य पदकांमुळे राहाता तालुक्याचा तायक्वांदो संघ विशेष चर्चेत आला आहे. रयत शिक्षण संकुल, लोणी स्कूलची इंद्रायणी नवले हिने आपल्या उत्कृष्ट खेळीच्या जोरावर सुवर्णपदक मिळवले, तर लिटिल फ्लॉवर स्कूल, लोणी येथील शर्वरी डोखे हिनेही दमदार कामगिरी करत सुवर्णपदकाची कमाई केली. प्रवरा कन्या विद्या मंदिर, लोणी येथील कृतिका गिरी हिने कांस्यपदक पटकावले, तर महात्मा गांधी विद्यालय, प्रवरानगर येथील अक्षरा कदम हिनेही उत्तम खेळ सादर करत कांस्यपदक मिळवले. या विद्यार्थिनींना निकिता लकारे मॅडम आणि महेश मुरादे सर यांनी मार्गदर्शन आणि प्रशिक्षण दिले. त्यांच्या मेहनतीमुळे व विद्यार्थिनींच्या चिकाटीमुळे हा मोठा यशाचा टप्पा गाठता आला, असे प्रशिक्षकांनी सांगितले. सुवर्णपदक विजेत्या इंद्रायणी नवले आणि शर्वरी डोखे या दोघींची निवड आता राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी झाली आहे असून ती स्पर्धा लवकरच संभाजीनगर येथे पार पडणार आहे. या यशाबद्दल राहाता तालुका तायक्वांदो असोसिएशनचे पदाधिकारी, पालक व शिक्षकवर्ग यांच्याकडून सर्व विद्यार्थिनींचे अभिनंदन करण्यात आले आहे. या विजयामुळे राहाता तालुक्यातील खेळाडूंमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून राज्यस्तरीय पातळीवरही विद्यार्थिनी उत्तम कामगिरी करतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, लोणी.